विजय करंजकरांनी गिरीश महाजन यांची भेट घेतली आहे. विजय करंजकर शिउबाठाचे नाराज नेते आहेत. नाशिकच्या जागेवरून रात्री गिरीश महाजन यांच्या विविध बैठका आयोजित करण्यात आल्या होत्या. शिउबाठाचे नाराज नेते विजय करंजकर यांनी देखील या ठिकाणी गिरीश महाजन यांची भेट घेतली आहे. तर हेमंत गोडसे यांनी देखील गिरीश महाजन यांची भेट घेत जवळपास त्यांच्यामध्ये एक तास चर्चा झाली आहे. हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आता वर्तवली जाते. विजय करंजकर शिउबाठाचे नाराज नेते आहेत. त्यांना उमेदवारी न मिळाल्याने ते नाराज असल्याची चर्चा सध्या रंगत होती. आता विजय करंजकरांनी गिरीश महाजन यांची भेट घेतली आहे. या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलंय. आपले प्रतिनिधी किरण गोठूर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. किरण, काय अधिकची माहिती?
नीलम, रा-, काल रात्री उशिरापर्यंत नाशिकच्या जागेसंदर्भात गिरीश महाजन हे बैठका घेत होते आणि जवळपास नाशिकची जागा ही शिवसेनेला गेल्याची माहिती मिळत आहे आणि आज अगदी दहा ते अकरा वाजेपर्यंत नाशिकचा उमेदवार कोण हे जाहीर होईल अशा पद्धतीचा एक अंदाज आहे. काल रात्री उशिरा विजय करंजकर जे उद्धव ठाकरे गटातले एक नाराज नेते आहेत त्यांनी सुद्धा गिरीश महाजनांची भेट घेतली होती. खरं तर विजय करंजकर हे नाशिक लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण शिवसेना उद्धव ठाकरे गटाने ऐनवेळी जे उमेदवार बदलून हे राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिलेली होती आणि त्यानंतर विजय करंजकर हे नाराज झाले. त्यांनी सुद्धा रात्री उशिरा गिरीश महाजनांची भेट घेतली आणि त्यानंतर जे हेमंत गोडसे विद्यमान खासदार जे आहेत त्यांनी सुद्धा गिरीश महाजनांची भेट घेत जवळपास एक तास चर्चा केली आणि त्यानंतर वेगवेगळ्या जे आहे ते नाट्यमय घडामोडी काल रात्री सुद्धा नाशिकच्या जागेवरून घडल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे जवळपास नाशिकची ही जागा आता शिवसेनेला जाईल अशा पद्धतीचे एक संकेत जे आहेत ते मिळत आहेत आणि दहा ते अकरा वाजता नाशिकमधला जे उमेदवार कोण हे मुख्यमंत्री जाहीर करतील अशा पद्धतीचा अंदाज आहे. त्यामुळे इतक्या दिवसांपासून जो नाशिकच्या या जागेवरती महायुतीमधल्या तिन्ही पक्षांनी दावा केल्यानंतर तेढ निर्माण झालेला होता, तो तेढ जो आहे तो आता सुटलेला आहे. कारण भाजपने सुद्धा काल प्रदेशाध्यक्ष यांनी नाशिक दौऱ्यावरती असताना भाजपने नाशिकच्या जागेवरचा जे दावा हे खोडलेला आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं आणि राष्ट्रवादीने सुद्धा आपला जो आग्रह आहे तो मागे घेतलेला आहे. त्यामुळे नाशिकची ही जागा शिवसेनेला जाईल अशा पद्धतीचा अंदाज आहे आणि दहा ते अकरा वाजता मुख्यमंत्री नाशिकचा उमेदवार कोण हे जाहीर करतील एक अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे.
किरण, या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.